सोड.
तर मित्रांनो, शुभ सकाळ.
गप.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे konkani suyog या चॅनलवर.
ना तू तुया तुया.
हा, आणि दिवस 67 मध्ये. तर ऑफिसला जायला निघालो. आज रात्री आपल्याला जायचंय गावाला, गावाला जायचंय.
ती प्लेट दे मामाची.
आणि मम्मीने मस्त बनवलेलं आहे बघा, बनवलेलं आहे मस्तपैकी शिरा.
तुला वाटीत देऊ.
दे चल आम्हाला दे चल, त्याला राहू दे, साईडला ठेव.
मग अशात दे.
शिरा गरम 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 शिरा मस्तपैकी खाऊया.
त्याच्या वाटीत मला दे, त्याला प्लेट नाही
आणि आता जाऊया ऑफिसला, ऑफिसवर येऊन गावाला. तर चला ऑफिसवर आलो, भेटूया आता.
तिकडेच वा, कढई गरम आहे.
हा काय गरम आहे.
काय मस्त
टेकू टेकू तुला टेकू.
गरम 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 गरम. <laughs> तर चला संध्याकाळी. ओके. हा, तर मित्रांनो आज आलेलो आहे लवकर घरी. तर अजून थोडी पॅकिंग बाकी आहे, 8 वाजले. तर आता जरा पॅकिंग करूया. ब्लॉग टाकला पहिला आगमनाचा आणि बॅक टू मुंबईच. तर आता थोडी पॅकिंग करू, कारण की 10 वाजता आपल्याला निघायचं आहे तुतारी एक्सप्रेस आणि डायरेक्ट संगमेश्वर. तर थोडी पॅकिंग करूया.
मी घेऊन जातोय.
हा हा, घेऊन जा घेऊन जा घेऊन जा. कुठं जातोस घेऊन?
हे येऊन येतोय, येऊन कॅम
हा, काय लावून येतो?
नेल पेंट.
नाही पेन येऊन येतो.
हे बघा, याने नेल पेंट लावले. काय सांगतोय बघा तुम्हाला.
गावी ट्रेन पेन घेऊन जातोय.
ऐकलं बघा, बोलायला झाला. तर नंतर जेवूया. ताई पण आहे, ताई तयारी करते आणि हे इकडेच साहेब. जेवू आणि मग निघू. आणि मला वाटतं जर्नीचा ब्लॉग आपण वेगळाच करूया. काय बोलतो पिल्लू, बरोबर ना? जर्नीचा ब्लॉग आपला वेगळाच राहू दे, कारण की आपण रात्रीची जर्नी आणि सकाळी पोहोचणार. तर हा डेली ब्लॉग आपण जाता जाता एडिट करू, टाकून देऊ सकाळी. तर जर्नीचा ब्लॉग लेट येतील, ब्लॉग पण येतील, कारण की थोडा नेटवर्कचा इश्यू असेल तर ॲडजस्ट करून घ्या.
आई आई शोको बाका.
तर आपण आल्यावर पोस्ट करू पण नक्की.
आई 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 शोको बाका.
तर आता 2 ब्लॉग मी आलो मुंबईला म्हणून पटापट केले.
सुको बघ.
तर तिसरा एक करतो आणि हा एक करून ठेवतो, जेणेकरून सकाळी उद्या टाकता येईल.
आई आई पीस पीस
तर थोडे लेट होणार पण जरा ॲडजस्ट करा, करू आपण काहीतरी, पण टाकू ब्लॉग नक्की 100%.
पीस पीस शुभ हॅपी आई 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 हे बघा.
तर हे बघा, हे बघा, हे आमचा पावटा. तर आता थोड्या वेळाने भेटूया आपण परत. ओके ओके बोल, ओके ओके. तरी आम्ही जेवतोय बघा, पटापट आवरायचे. इकडे बॅगा भरलेल्या आहेत हे बघा. चला गावाला, परत गावाला, मी परत गावाला. पिलो पटापट आवरा, ट्रेन आहे ना ट्रेन.
बोला, मी गावी चाललोय. चला तुम्ही पण.
मी मामासोबत गावी चाललो आहे.
आणि तुझ्या गावी नाही येणार? मीच जाते एकटी, बाबांना सरप्राईज द्यायला.
जातो फिरायला.
जा चल. मामाचा चमचा.
तुझ्या चमचा.
काय पण बोलते.
तर पटापट जेवू आणि निघू.
पटापट निघू.
तुझ्यामुळे लेट होतं.
माकडा लेट होतो.
चला कॅमेरा बाय. तर मित्रांनो, झालेली आपली तयारी परत गावी जायची. तर बघितलं असेल पॅकिंग, जेवलं वगैरे आहे. आता 10 वाजत आलेले आहे. तर जर्नी ब्लॉग वेगळा करूया, जर्नी ब्लॉग वेगळा करू, थोडा छोटा असेल कारण की रात्रीची जर्नी आहे, झोपू वगैरे थोडा, कारण सकाळी 7 वाजता उतरेल, कारण आपल्याला जायचं आहे डायरेक्ट संगमेश्वर मामाकडे. तर नंतर आपण संगमेश्वरला पोचल्यावर घरी एंड करू आणि मग डेली ब्लॉग आपण कंटिन्यू करू. तर रिटर्न आहे वन डे, आपण तिकडून मग बघायलाच ना ब्लॉगमध्ये सगळं सांगणार तर ब्लॉग काय बघणार. हां, तर चला, तर आता तयारीच चालू आहे. आता 10 वाजले, 10 वाजत आले, 10-15 मिनटं आहेत. तर 10:15पर्यंत निघायचंच ठरवू आणि खाली रिक्षा भेटणार नाही, मग दादरला जायचं. दादरवरून आपली ती दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस, तर ती पण RAC लागलेली आहे सीट 2, चौघांना आमचे 2 आलेले आहेत साईड लोवर. तर आज पण गर्दी असेल, कारण की खेड चिपळूण संगमेश्वर हा पब्लिक वन डे रिटर्न मारू शकतो, शक्यतो खेड आणि चिपळूणचं जास्त. तर लोक काय बसून वगैरे परत शनिवार रविवार आला जॉबच्या ह्याच्याने यावं लागतं परत आणि जावं लागतं, जसं मी पण आलेलो आहे. तर आता निघूया आपण, आवरतो मी आणि जर्नी ब्लॉग तिथून स्टार्ट करतो आणि हा ब्लॉग आता इथे एंड करतो. तर कसा वाटला हा आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मजा येते ना ब्लॉगमध्ये, आता जरा गणपती आले की मजाच येणार. तर भेटू आपण आता जर्नी ब्लॉगमध्ये. तर काळजी घ्या, शुभरात्री. नाही नाही नाही, काळजी घ्या, शुभरात्रीचा, शुभरात्री. मी ब्लॉग तर नंतर येईल ना, शुभरात्री.